ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कासारवाडी येथे बिबट्याच्या हल्ल्यात जर्मन शेफर्ड कुत्र्याचा मृत्यू. हातकणंगले तालुक्यातील कासारवाडी येथे डोंगर परिसरात बिबट्याचा सतत वावर आहे. येथील वाघजाई मंदिर समोर बडव्यांच्या मळा परिसरात आनंदा नारायण गांजने यांचे शेतात घर आहे. या ठिकाणी गुरुवारी रात्री बिबट्याने झडप घालत जर्मन शेफर्ड जातीच्या कुत्र्यावर हल्ला केला. यामध्ये विदेशी जातीच्या कुत्र्याचा मृत्यू झाला. ही घटना शुक्रवारी सकाळी उघडकीस आली आहे. कुत्र्याचे धड उसाच्या शेतात पोट फाडून खाल्ल्याच्या अवस्थेत आढळून आलं. या ठिकाणच्या पाऊलखुणा व कुत्रा खाण्याची पद्धत यावरून बिबट्याच असल्याचा दुजोरा रेस्क्यू टीमचे सदस्य व प्राणीमित्रांनी दिला आहे.
गेल्या काही दिवसापासून वाघजाई मंदिर परिसरात बिबट्याच्या पायाचे ठसे तसेच मेंढी कुत्री मेल्याच्या घटना घडल्या आहेत. या ठिकाणी मेंढपाळ आनंदा गांजणे यांची वस्ती असून या ठिकाणी शेकडो मेंढ्या आहेत. भक्ष्याच्या शोधात या परिसरात बिबट्यांचा वावर सातत्याने दिसून आला आहे. पंधरा दिवसापूर्वी सागवा नावाच्या शिवारालगत मेंढपाळाची एक मेंढी खाल्ल्याचे निदर्शनास आले होते, तर परिसरातील अनेक भटकी कुत्री गायब असल्याचे दिसून आले आहे. वन विभागाच्या पथकाने बिबट्यांच्या हालचालींचा मागोवा घेण्यासाठी ड्रोनच्या साहाय्याने परिसराची तपासणी सुरू केली आहे. पाळीव प्राणी पाळताना खबरदारी घेण्याचं आवाहन वन विभागाने केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.